श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही एखाद्या भक्ताने नकळतपणे का होईना परंतु स्वामींचं जर एकदा श्री स्वामी समर्थ असं नाम घेतलं तरी देखील स्वामी योग्य वेळ आल्यानंतर त्या नामाच्या बदल्यात त्याला मदत करत असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींसाठी खूपच काही भक्ती करावी असं कधीच नसतं. स्वामी म्हणतात की नेहमी मनापासून आणि निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती स्वीकार होत असते आणि त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये चमत्कार होत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज एका ताईंचा अनुभव आज आपण शेअर करणार आहोत. तर त्या ताई या सांगली येथील राहणारे आहेत. तर त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. अनुभव शेअर करताय का तुम्ही?
हो हो, तुम्हाला करायचा आहे अनुभव शेअर?
हो, करायचा होता.
नाव सांगायचंय?
नाव काय नाही सांगत.
बरं बरं, कुठे राहता ते सांगायचंय?
हा, सांगलीमध्ये राहतोय.
बरं.
सांगली जिल्ह्यामध्येच आहे.
बरं.
छोटंसं गाव.
हां हां.
म्हणजे आमच्या इथं म्हणजे पण केंद्र आहे ना.
हां हां हां.
स्वामी 16 वर्ष झाली केंद्र चालू आहे.
हां हां. तुम्ही किती दिवस झालं स्वामी सेवेत आला?
हा, सुरुवात जी झाली आमच्या इथं केंद्र चालू झालंय तसं आम्ही त्या मार्गात आहे 16 वर्ष झाली.
अरे वा, म्हणजे 16 वर्ष झाली तुम्हाला स्वामी सेवेत आहे.
हो. होय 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 होय, तेव्हापासून आरती आमच्याकडे आठवड्यात आरती असते शनिवारची.
अरे वा. अरे वा.
हा, नैवेद्य आरती असते.
हां हां, खूप छान आहे मग.
हो, आरती कधी आम्ही चुकवत नाही. पारायण असते वर्षातून 2 वेळा
हं, हं.
केंद्रात.
हं, हं. खूप
आहे सगळे व्यवस्थित छान का म्हणजे केंद्र पण छान चालतंय आणि अनुभव पण आहेत, लहान मोठे असे अनुभव आलेले आहेतच.
हं. हं, हं, हं.
जरा एक मोठा अनुभव यायचा आहे म्हणताना सांगायचा अजून राहिलं होतं अनुभव.
हां हां, मग तो आला का मोठा अनुभव?
नाहीच, अजून आलेला नाही, पण छोटं छोटं आहेत, भरपूर येते ती.
हं, हं, हं.
ते सुनीता राजपूतचे पण ऐकते ना, तुमचं पण तो ऐकते मी सारखं आता मोबाईलवर.
हं, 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 हं.
अनुभव शेअर करतेला म्हणजे ऐकतोय ना.
हो ना, हो ना.
हा, आणि ते सुनीता ताईच पण असते बघा अनुभव शेअर करत्याला.
हो, हो, हो. त्या पण करतात.
हा, मग सगळं अनुभव तेच आणि स्वामी समर्थाचं जास्त असं म्हणजे मोबाईलवर सगळं बघणं, तेच ऐकणं. सेवा ही सगळी आहे चांगली व्यवस्थित भरपूर करतोय आम्ही.
अरे वाह!
हा, महिला पण आहे त्या भरपूर असते त्या केंद्रात. नैवेद्य आरती आठवड्याला असते.
हं, हं, हं.
परत हे असतं या लहान मुलांचं ते रविवारचं घेतोय आम्ही बालसंस्कार.
अरे वाह!
हा, ते पण घेते. हाय, छान चालू आहे सगळं व्यवस्थित.
हां, हां. तुम्हाला पण हां?
मागच्या दत्त जयंतीला का नाही असं असते सारखा नैवेद्य आम्ही अशी यादी केलेली असते, प्रत्येकांचा नंबर असते.
हं.
मग पारायणच्या दत्त जयंती परवा झाली त्यात असं नैवेद्य घ्यायचा होता.
हं.
मग आता नवीन नवीन सेवेकरी जास्त झाल्यात म्हणताना त्यांनी घेतला हा ते.
हां, हां.
मग रविवारची आमची सोनूबाई जरा जॉबला जाते म्हणताना रविवारचा पाहिजे होता नैवेद्य.
हां, हां, हां.
मग ते काय राहा नाही बरं म्हणजे म्हटलं नवीन सेवेकरी घेऊन द्या, मग काय मिळाला नाही.
हं, हं.
आणि त्या दिवशी सकाळपारी असं रविवारचं दत्त जयंतीचं हे होतं ते गुरुपौर्णिमा त्या दिवशी, दत्त जयंतीचं त्या दिवशीच होतं.
हां.
त्या दिवशी हे सकाळपारी 8 वाजता नैवेद्य काय मिळाला नव्हता.
हां.
आणि असं एक कुत्रं पांढरं शुभ्र आणि मोठंच्या मोठं कुत्रं नाही असं आमच्या घरात आत आलं.
हां.
आणि मी बाहेर काय तर करत होतो आणि ते कधी आत कुठनं आले काहीच माहिती नाही कुत्रं ते.
हां. अरे बापरे!
हा, आणि पांढरं शुभ्र आणि आत आलो तर सगळ्या खोलीत नाही ते कुत्रं फिरायला लागलं.
अरे बापरे! म्हणजे जणू काय शोधतंयच कुणाला.
<laughs> काय झालंय कोणास ठाऊक. अहो बाई, म्हणजे कुठनं आलं कुत्रं म्हटलं, काय करायचं म्हटलं.
हं.
आणि त्याच्या गळ्यात असा पट्टा होता, मी असं बाहेर घालवायला लागलोय त्याला वरून, ते वर बाहेर जाईनाच कुठं.
अरे बापरे!
<laughs> आणि मग म्हटलं मग एकदम असं जरा डोक्यात हे झाल्यावर झालं. मग पेढे होतं घरात, त्याला पेढे खायला दिलं, पेढं खाल्लं ते.
हं. अरे वाह! स्वामींचा आवडता पदार्थ आहे ना?
हा, स्वामी दत्त महाराज चालतं ते प्रसाद खायला नैवेद्य.
हो ना. तेच ना, मग पेढा आवडताय ना, त्याच्यामुळे पेढे शोधत होते कोणत्या रूममध्ये ठेवलेत. <laughs>
<laughs> आणि पेढे खाल्ला आणि जे गेलं तेव्हापासून ते परत आणि दिसलंच नाही कुठं. त्या दिवशी बरोबर आलतं बघा घरात.
आणि त्याच्या अगोदर कधी दिसलं होतं तुम्हाला ते?
कधी कधीच दिसल्यालं नाही ते कुत्रं, कधीच दिसलं नव्हतं आणि अजून पण ते दिसल्यालं नाही.
अरे बापरे! अरे बापरे! म्हणजे ते तुमचं मन राखायलाच आलं होतं तुमचा प्रसाद घ्यायला.
<laughs>
बघा.
आणि एक कुत्रीने एक आहे गावात असं, आम्ही जर गावाच्या बाहेर राहायला आहे.
हां.
आणि ती कुत्रीकडे आमचं मालक पहाटे असं ह्याला जात्यात फिरायला, त्यांच्याबरोबर रोज येत्या घरी इकडं गावात इकडे मागोमाग येत्या आणि रोज दार झाकला असं भो भो करून भुकून दार उघडायला लावते आणि फक्त बिस्किट खाते बघा ती, बिस्किट टाकायची, बिस्किट खाते आणि जाते.
हां, हां, हां. हां. हं, हं. हां. हां. अरे वाह! <chuckles>
हा ती कुत्रीण आहे. आणि खरी कुत्रं त्या दिवशी बघा अचानक कुठनं काय आलं काय कळाल मार्ग.
हां. नाही ते तुम्हाला प्रसाद द्यायचा होता ना स्वामींना नैवेद्य. त्याच्यामुळे मान राखायला आले ते.
<laughs>
म्हणणार आपल्या भक्ताने एवढं मनापासून एवढी मोठी इच्छा त्यांची आणि आपण न घ्यावं असं कधी होईल का? स्वामींना एकदा हाक मारली तरी स्वामी येतात. आणि माझ्या भक्ताची एवढी मोठी इच्छा असताना मी का बरं खाऊ नये?
होय.
म्हणून ते स्वतः तुमच्या घरी शोधत शोधत आले, कुठे ठेवलेत पाहूया.
आणि फुलपाखरू पण नाही अशा आधी की नाही एकदम तीन तीन फुलपाखरू येतात बघा घरात, मोठीच्या मोठी.
अरे वाह!
हा मी म्हणते पहिला एक दिसतंय, आता एकच दिसलं तो दुसरं पण दिसतंय, तिसरं पण दिसतंय, मग एक दत्त महाराज आहे ते.
फुलपाखरू पण. <chuckles> हो ना, हो ना. हां, दत्त महाराजच आहेत. हो.
आणि आधी की नाही असं चार चार दिवस घरात हलत नाहीत बघा ते फुलपाखरू परत ना.
अरे वाह!
हा कुठं जात्यात काय कळत नाही मग परत.
हां, हां, हां.
असं एक 3-4 बाराला पारायण घरी केलं तर त्यावेळी तर हमखास असतात बघा ती फुलपाखरू पण.
अरे वाह! फुलपाखरू पण म्हणजे स्वामींना हाक मारली की म्हणजे स्वामी दर्शन द्यायला येतातच ताई.
असते. येत्यात येत्यात, होय होय होय. आणि एकदा मी सेवा करत देवापुढं बसलो होतो आणि पुढचं दारान असं मोठाच्या मोठा साप, मोठा लय मोठा होता.
कोणाच्या ना. हां. अरे बापरे!
आणि माझं काय असं माझं लक्षच नाही, मी माझं पुढं बघून माझी मी असं सेवा करत बसलो होतो.
हां.
आणि आले सरळ पाक पायऱ्या चढून हॉलमधनं किचनमधनं असं मागं गेलं बघा.
हां.
आणि खुर्चीला जरा त्याचा धक्का लागला असं ते डायनिंग टेबलला खुर्चीला, म्हटलं एकदम खुर्ची कशाने लागली, मागं बघायला सरळ सरळ सर करून मागच्या दारानं गेलं बघा दर्शन देऊन.
हां. अरे वाह! म्हणजे तुम्हाला घाबरवलं नाही, काय नाही, शांततेत येऊन
काय नाही, अजिबात काय नाही, भीती भीती काय नाही. <laughs>
शांततेत येऊन दर्शन देऊन गेलं.
होय, माकड सुटकान येतंय खाऊन जातंय काय पण.
अरे वाह! चांगलं आहे ना मग, काहीतरी उगं तुमच्या हातून घडून जाते ना.
होय होय होय.
स्वामी कोणाच्या ना कोणाच्या रूपामध्ये येऊन जातात आणि गुरुचरित्राचं पारायण तर चालू असताना स्वामी दर्शन देतात म्हणूनच देतात.
नाही येत्यात येत्यात, होय. हां होय. पारायण हे सारखं घरी नवनाथाचं असतंय, सप्तशृंगी पाठ असत्यात, सारामृत पाठ असत्यात, सेवा भरपूर करतोय आम्ही आमच्या इथून.
अरे वाह!
हो
नाही खरोखर तुम्ही खूप सेवा करताय ताई.
सेवा करतोय पण आणि आम्हाला अनुभव पण लहान मोठे आहेत भरपूर आणि ते मनात बसूनच गेलेला आहे महाराजांचं हे सगळं
हं. हां, हां. नाही एकदा भक्त स्वामींच्या सेवेमध्ये लागला ना, की तो स्वामींचाच होऊन जातो ताई.
भरपूर. होय होय.
अगदी स्वामींच्याच विचारामध्ये हरवून जातो असं म्हणायला हरकत नाही.
होय होय. <laughs> कुठे गेलं की महाराजांचंच तोंडात नाव येतंय ना.
जिकडे तिकडे. हा, मग आपण महाराजांचे झालो ना.
होय होय.
त्यामुळे महाराजांचंच नाव येणार ना ताई.
होय, आणि भरपूर जण विचारतात सेवेचं हे, सगळ्यांना सांगायचं, विचारलं तर पण सगळेजण करा म्हणायचं.
हो हो हो. अहो आपलं कामच आहे स्वामी सेवेकरी घडवायचं ताई.
होय होय होय. नाही, महाराज आगातलेला लय भरपूर आहे बरं काय.
कारण हो हो, आपलं काम फक्त स्वामींच्या सेवेमध्ये या, बघा तुम्ही स्वतः अनुभव घ्या, ही सेवा करा, ती सेवा करा, स्वामींच्या सोप्या सोप्या अगोदर सेवा करा म्हणून सांगायचं.
लय
मग स्वामी देतातच त्यांना अनुभव, आपल्याला काहीच नाही.
होय
आपण फक्त त्यांच्या मनामध्ये एक जागरूक करायचं की स्वामींच्या सेवेमध्ये येऊन पहा.
होय.
तुम्हाला काय आम्ही म्हणणार नाही की त्यांची सेवाच करत बसा, पण तुम्हाला अगोदर पहा काय अनुभव येतोय. आणि एकदा ते स्वामींच्या सेवेला लागले की ते सुटतच नाही ताई, कारण स्वामी त्यांना ते अनुभव देतच राहतात ताई.
होय. नाही. होय होय होय, देत राहत्या पण, आणि छान मार्ग पण असा मार्ग म्हणजे मार्गात येणं हे लय सोपं आहे, पण टिकून राहणं हे ते.
हो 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 ताई, आणि तेच भक्त येतात ताई, जे लोक टिकणारे नाही ते फक्त स्वार्थापोटी येतात ताई.
होय, हा ते मात्र खरं.
हा, जी लोक टिकणारे नसतात ना ते अगदी स्वार्थापुरते येतात आणि त्यानंतर त्यांचा स्वार्थ संपला की ते निघून जातात.
होय होय होय.
परंतु एकदा स्वामी साथ देतात ताई, पण पुन्हा पुन्हा साथ देत नाहीत तशा लोकांना.
नाही ना. होय होय होय.
मग तो
आम्हाला पण मस्त दुःख आलं किती वेळा, मस्त हे वाटायचं आता सेवाच करू नये असं मनात यायचं, पण ते मन राहत नव्हतं नाही खरं.
हा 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 हा
आणि करणार सेवा असं काय तर वाटलं तर पण, आणि महाराज चुकलं माफी मागायचं. <laughs>
हा हा हा. नाही, तो एक भाव पाहिजे की स्वामी तुम्ही द्या, काय द्यायचं. आता कसं स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत ताई, त्यांच्यापासून काहीच दडलेलं नाही ताई.
होय होय होय. होय होय.
आणि काही भक्तांना कसं वाटतं की मी काय सेवा करू म्हणजे मला काहीतरी भेटेल, पण असं नसतं. स्वामी नामातच सर्व काही लपलेलं आहे. तुम्ही एकदा स्वामींच्या सेवेला सुरुवात तर करा, मग बघा कोणतीच आर्थिक असू द्या, सामाजिक असू द्या, घरगुती असं काहीही कोणतीच अडचण राहत नाही ताई.
होय होय होय. हा. मार्ग म्हणजे आम्ही पण सोडला नाही, म्हणजे आमच्या मालकांच्या पहिला पटत नव्हतं सुरुवातीला सुरुवातीला, आणि आम्हाला पण हे स्वामी असं म्हणून काय माहितीच नव्हतं नाही.
हा हा
मग जसं केंद्र चालू झालं तसं सगळी माहिती पण कळाली, त्यात जीव बसला.
हा हा हा. हो.
असं मागं आमचं गावाला बिवाला तर असं म्हणजे चोरून चोरून पहिला सुरुवातीला आम्ही सेवा केली.
हा हा हा.
आता काय म्हणत नाहीत काय नाही सोडा, पण सुरुवातीचं लई म्हणजे लई आम्हाला अवघड वाटायचं, करू एक वाटायचं, सोडू वाटायचं नाही, आणि काय तर म्हणतील, आणि महाराजनी बोलले की लय आम्हाला ते आवडायचं नाही, त्यासनी एवढं बोलून द्या असं वाटायचं.
नाही ते हा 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 हा.
<laughs>
प्रत्येक भक्तांना अनुभव पण यायला लागले ताई.
होय होय, भरपूर अनुभव पण आल्यात आणि मार्ग हा लई झालाय, अगदी भरपूर झालाय मार्ग हा सगळीकडे, गावोगावी केंद्र झाले.
हो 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 हो.
आमच्या या केंद्रामुळं ती एक असं हे होतं सुतार काका म्हणून, त्यांनी आमच्या केंद्रामुळे 34 केंद्र तयार केली आमच्या इथं आसपास सगळी.
हां. हं. अरे वा. बघ.
हो, सगळी केंद्र आहेत आमच्या इथं आसपास.
अरे वा वा.
होय, भरपूर केंद्र आहे. दिंडोरी मार्ग आमचा आहे. दिंडोरीला पण आम्ही नाशिकला 2-3 वेळा जाऊन आलोय.
हां हां हां.
ते दिंडोरीचे आहेत माऊली, गुरुमाऊली.
हां हां, गुरुमाऊली आहेत मला माहित.
हा, गुरुमाऊली त्या अण्णासाहेब मोरे.
हम्म. हो हो हो. अहो ताई, त्यांना तर मी ना पहिल्यांदा अगोदर पाहिलंच नव्हतं ताई त्या गुरुमाऊलींना.
ते हा हा.
फक्त स्वामी सेवेकरी आहे ते एवढंच मला माहिती होतं. ते जेव्हा स्वप्नामध्ये आले ना माझ्या स्वप्नामध्ये, तिथून पुढं मग मी पाहायला सुरुवात केली की हे स्वामी सेवेकरी आहेत एवढंच मला माहित होतं ताई.
होय. हा हा. हा हा हा.
आणि जेव्हा त्यांनी दर्शन दिलं ना त्यानंतर मग मी त्यांना शोधायला म्हणजे मोबाईलवर सर्च करायला सुरुवात केली आणि त्यानंतर मला समजलं की ते गुरुमाऊली आहेत.
हा हा. होय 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 होय. किती त्यांची पण आघात लीला आहे बघा, लय भरपूर आघात लीला आहे त्यांची.
हो हो हो. हो, ते पण म्हणजे खूप म्हणजे त्यांचं पण खूप अशी म्हणजे प्रत्येक भक्तांना त्यांचं पण खूप प्रचिती आलेली आहे. त्यांना खूप म्हणजे असं दर्शन दिलेलं आहे. प्रत्येकाची इच्छा पूर्ण झालेली आहे त्यांच्या सेवेमार्फत.
होय होय. तिथं याला नरसोबाच्या वाडीला पण केंद्र त्यांनी मोठं हे केलंय तयार.
हां हां हां.
नरसिंहवाडी म्हणून आहे की.
हां हां. तुम्ही कुठून बोलताय ताई?
ते सांगलीच्या आसपासच आमचं गाव आहे.
हां.
सांगली.
अच्छा अच्छा. हां हां.
सांगली पशीच गाव आहे. नरसोबाच्या वाडीला पण आम्ही वरचीवर जाऊन पारायण करतो एक दिवसाचं.
हां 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 हां.
तिथनं आम्हाला जवळ पडते, वरचीवर जाऊन पारायण करतोय. परत अक्कलकोटला 4-5 वेळा लागले जाणं.
अरे वा.
हो.
तुमच्या तिथं केंद्र आहे म्हटल्यानंतर भरपूर अनुभव येत असतील प्रत्येकाला.
होय होय, प्रत्येकाला अनुभव येतात, प्रत्येक जण असं चुकवत नाही. तुला नैवेद्याची तर आता नावं आता 50 नावं झाल्यात, आता वर्षात एकदा नंबर येईल.
अरे वा.
<laughs>
नाही आता म्हणजे कसं आहे की स्वामी प्रत्येक भक्ताला अनुभव देतात ताई, त्यामुळे स्वामींचे भक्त कमी होत नाहीत, वाढतच जातात ताई.
वाढत जात्यात. होय होय होय, वाढत जात्यात. आणि हे आम्हाला हे अनुभव ते आलीच पाहिजे असं म्हटलं तर पण ते लगेच येत्यात, असं हे होतं येत.
हो हो हो, लगेच लगेच येतात, काही भक्तांना लगेच येतात अनुभव ताई.
हाय आता आणि मोठा अनुभव आला की आणि शेअर करेन.
बरं बरं बरं. हा, मी हे अनुभव शेअर करते ताई.
हाय, करा करा. आता किती कधी करता ये?
ही 2-3 दिवसात करीन की, अगोदर पुढचे आहेत ना अनुभव, त्यानंतर झाले की तुमचे करीन. नंबर प्रमाणे आहेत ना, जसजसे येतील त्या पद्धतीने शेअर करत असते.
बरं. हा, असून दे असून दे, चालते चालते.
हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा किती सुंदर अनुभव होता. जेव्हा मनापासून केलेली भक्ती स्वामींपर्यंत पोहोचते ना, तर तेव्हा स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपल्या भक्तांची इच्छा पूर्ण करतच असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या सांगलीतील राहणाऱ्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करताना तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर एक अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. आणि आपला जो भक्त आम्ही स्वामींचे हा चॅनल आहे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.